Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Akkalkot swami या चॅनेलमध्ये मी वैशाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत आणि तुम्हाला सुख, शांती, समृद्धी मिळो, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. लाईफ हे एक जोक आहे, म्हणून हसत राहा आणि जगत राहा. रिक्स म्हणजेच खरे जीवन आहे. ज्याच्या जीवनात रिक्स नाही त्याचे जीवन हे जीवन नाही. जीवन हे खूपच छोटेसे आहे, म्हणून त्या लोकांना सोबत घेऊन जगा, ते लोक तुमची कदर करतात. प्रत्येक क्षण जगा, कारण कोणता क्षण आपल्यासाठी आखरी असेल हे सांगता नाही येत. मित्र तर ते असतात जे तुमच्या सोबत असतील तर तुम्ही फक्त आणि फक्त हॅप्पी असता. खुशी ही बाहेर नसतेच, आपल्या आतमध्येच असते. कोणावर आपल्या खुशीसाठी अवलंबून राहू नका. हे जीवन फक्त तुमचं आहे, म्हणून याला दुसरा कोणासोबत कंपेअर करू नका आणि खराब करू नका. तुम्ही युनिक आहात हे लक्षात ठेवा आणि स्वतःला कधीच कोणासमोर सोबत कंपेअर करू नका. कोणाकडून खूप जास्त अपेक्षाही करू नका. कोणावर खूपच जास्त विश्वास कधीच करू नका, कारण हेच खूप जास्त तुमचा एक दिवस हर्ट करू शकते. जीवन हे एखाद्या साबणासारखे आहे, हातातून कधी फिसळेल काही सांगता येत नाही. जीवन जगणे खूप मोठी गोष्ट आहे, कारण काही लोक तर फक्त जिवंत असतात. जेव्हापर्यंत तुम्ही चुकीच्या व्यक्तीच्या दूर नाही होणार तर तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासाठी बरोबर व्यक्ती भेटणार नाही. प्रत्येक दिवस हा आपली लाईफ बदलण्यासाठी येतो, म्हणून प्रत्येक दिवस हा मन भरून जगा. जीवन तुम्हाला नेहमी दुसरा मौका देत असते, गरज असेल तर फक्त त्याला ओळखण्याची. तुम्ही जर तुमच्या लाईफवर प्रेम करत असाल ना, तर हे लाईफ पण तुमच्यावर खूप खूप प्रेम करेल.
आणि अशा प्रकारे हे लाईफ आहे आपले. आणि आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अशंक पाठीबळ स्वामीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.